चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त सीता ट्रस्टच्या वतीने सतनाम साक्षी गोशाळा येथे मातृपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी आई हीच मुलाची पहिली गुरु असून तिच्याविना आयुष्य अपूर्ण आहे, असे मत सीता ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक सिंहशंकर अंदानी यांनी व्यक्त केले. यावेळी मुख्य पुजारी गणेश पलंगे, सिंह राजेंद्र काळे, डॉक्टर मुस्कान तलरेजा, डॉक्टर मानसी असनानी अँड नेहा रोहिडा, महेश माध्यान, सुनील बजाज, दीपक कुकरेजा, राखी अंदानी, महेश जीवनानी यांच्यासह अनेक मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मातृभक्तीचा भावपूर्ण सोहळा पारंपरिक वातावरणात पार पडला. उपस्थितांनी आपल्या मातांचा सन्मान करत भावनिक क्षण अनुभवले. आई ही ईश्वराची आहे ही भावना कार्यक्रमातून अधोरेखित झाली.
हमारे गौशाला में हमने मातृ पूजा का एक आयोजन किया था सीता ट्रस्ट के अंडर में और ये बहुत अच्छे से सबने मिलके हमने सक्सेस किया. हर बार अष्टमी पे कंजकाओं का पूजन होता है, लेकिन पहली बार हमने माता का पूजन किया है और अष्टमी के पर्व पे कंजकाओं का पूजन करके सब माता को कन्विंस करती है, माता को मनाती है. इस बार माओ को मनाया है. मुझे ऐसे लगता है कि शायद माँ मानी हुई है, इसलिए हमने ये इतना बड़ा प्रोग्राम हमारी गौशाला में किया है. मैं तहे दिल से सब का धन्यवाद करती हूँ, स्पेशली अंदानी सर का, कि उन्होंने इतना बड़ा प्रोग्राम अरेंज किया और सक्सेस किया. और सब अहिल्यानगर वासियों को मैं कहना चाहती हूँ कि हमारी गौशाला में आए और ऐसे ही प्रोग्राम का लाभ लें.
अहमदनगर येथे सीता ट्रस्ट हा इंडियन ट्रस्ट असोसिएशन, त्याचप्रमाणे सतनाम साक्षी गौशाला यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जे देशातला सांस्कृतिक असतो नवरात्र, चैत्र नवरात्र चालू आहे. तर चैत्र नवरात्र आज अष्टमी आहे. ते हिंदू संस्कृतीप्रमाणे अष्टमीला देवीचा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो आणि आपल्या साक्षात देवी म्हणजे आपली माता यांचा आपण सगळ्यांनी पूजन करावे या उद्देशाने आज आम्ही सगळ्यांनी मिळून इथं मातृपूजनाचा छोटासा कार्यक्रम आयोजित केला. या मातृपूजनाला अहमदनगरच्या सिंधी समाजातील अनेक लोकांनी सहभाग घेतला. आज 36 लोकांनी इथं आपल्या मातेचं पूजन केलं आहे आणि प्रत्येकाला एक वेगळा आनंद झालेला आहे की आपण खरोखर माता आणि जननी, जे आपण जगातली सगळ्यात मोठी जननी आहे, त्याचा आपण ज्यांनी आपल्याला जगात आणलेलं आहे, ज्यांनी आपला जन्म दिला आहे, त्यांचं पूजन करावे, त्यांचे ऋण फेडावे. आईचं ऋण आपण कधीही फेडू शकत नाही, किती जन्मोजन्म आपण आईचं ऋण फेडू शकत नाही, पण त्यातून आपण थोडंफार का होईना, म्हणजे आपण त्या मग काय म्हणतो, फुल न फुलाची पाकळी आपण आईला आज पूजनाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे छोटंसं फुलाची पाकळी आमच्या आईला आम्ही सादर केलेली आहे. त्यांचं जगतमाता आईचं, आमच्या इष्टदेवता हिंगलाज मातेचं आणि आमच्या सगळ्या समाजाचं आईने आम्हाला भरपूर आशीर्वाद द्यावे आणि आमच्यावर हमेशा असंच आईने आम्हाला आशीर्वाद देत राहावे या कल्पनेतून, या संकल्पनेतून आम्ही आज मातृपूजन ठेवला होता. ही संकल्पना देशात पूर्ण जुनी आहे, पण आपल्या देशात संस्कृती देशात आपली जी संस्कृती, पाश्चात्य संस्कृती वाढत चालली आहे, त्याला परत भारतीय संस्कृती वाढावे. इथं सतनामसाई गौशाला आहे आमची. त्या गौशालेमध्ये आम्ही अनेक वर्षापासून इथं सेवा करतो. गाय हे 33 कोटी देवता ज्याच्यात समावलेले असतात, त्या गाईला आपण महत्त्व देतो. देशात गाईला संस्कृती आहे. गंगेमध्ये गंगा नदीमध्ये गंगा मातेची संस्कृती आहे. ते वृक्षामध्ये पिपळ वृक्ष आपण सगळ्यात महत्त्व आणतो. त्याप्रमाणे आईला सगळ्यात मोठं महत्त्व आहे. आई आणि गाय जननी आहे. यांचं प्रत्येकाने, प्रत्येक युवकाने, प्रत्येक तरुणांनी हे अनुकरण करून त्यांचं पूजन करावे. जसं आज महाराजांनी सांगितलं की आईच्या दररोज पाया पडून तुम्ही घरातून बाहेर निघाले तर तुमचे सगळे कामं सक्सेस होतात. आणि हेच जर तुम्ही दररोज करत राहिले तर हे सगळ्यात जीवनाचं सार्थक होईल. या अनुषंगानेच आम्ही आज मातृपूजन केलेलं आहे आणि या मातृपूजनला आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, पूर्ण समाजाच्या लोकांनी सहकार्य केला. याबद्दल मी सीता ट्रस्ट आणि सतनामसाई गौशालाच्या वतीने सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या
सतनाम साखी हमारी गौशाला में और हमारी गौशाला सतनाम साखी गौशाला में आज मातृ पूजन रखा गया था सीता ट्रस्ट के अंदर और बहुत अच्छा आज अष्टमी के पर्व पर ये मातृ पूजन किया गया है और बहुत अच्छे से सक्सेस हुआ है। और हमारे यहाँ बहुत मेहमानों अतिथियों का स्वागत हुआ और माताओं का हुआ. अभी बच्चों को भी अच्छी प्रेरणा मिली है कि मातृ पूजन की और अच्छे से किया है, सब लोग सक्सेस हुआ है. ओके, सब जो भी अहिल्यानगर से आए सबका धन्यवाद करती हूँ.
धन्यवाद.
जय गोमाता. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये आईला फार महत्त्व दिलेलं आहे आणि आईचं सारखा कोणीच नाही आहे. कारण परमेश्वर सुद्धा असं म्हणतो की पहिले आईची पूजा करा आणि भगवान भी बाद में है और आई पहिले है. तर आपण आईची जर आशीर्वाद घेतलं तर आपल्या जीवनामध्ये कधी कोणतं कष्ट येणार नाही. हे सात्विक म्हणजे सत्य धर्म जे काही जे 18 शास्त्र, शास्त्र पुराण आहेत, हे गीता आहे, हे सगळे जे हिंदू शास्त्र आहेत, सनातन धर्मशास्त्र आहेत, एकच सांगतात की मातेला खुश करावा आणि माईची सेवा करावा. आपण 7 जर जन्म जर आईची सेवा केली तरी आपण त्याच्या उपकार फेडू शकत नाही. आणि आपण सगळ्यांनी आईचं नेहमी ध्यान ठेवावा आणि सगळ्यांना ही नम्र विनंती.